सांगली लोकसभा मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता महाविकास आघाडीने माननीय विशाल पाटील यांनाच उमेदवारी देणे अत्यंत गरजेचे होते. मात्र त्यांना उमेदवारी नाकारून स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील घराण्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न संपवण्याचाच प्रयत्न केला जात असल्याची भावना अखंड मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. सध्याचे वातावरण हे काँग्रेस पक्षाला अनुकूल असे असताना देखील माननीय श्री विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारली गेली. त्यातून त्यांनी अपक्ष अर्ज भरून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाचा बंडखोर सेना पक्ष स्वागत करीत असून आम्ही त्यांना बंडखोर सेना पक्षाचा जाहीर पाठिंबा देत आहोत. सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघातील बंडखोर सेना पक्षाचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते माननीय श्री विशाल पाटील यांचा प्रचार ताकदीने करून त्यांना लोकसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी सांगली येथील आयोजित पत्रकार परिषदेत केला. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघात माननीय सुप्रियाताई सुळे, सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे, सातारा लोकसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना बंडखोर सेना पक्षाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा निर्णय दोन दिवसातच जाहीर करण्यात येणार असल्याचे पक्ष प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण कोरे यांनी सांगितले. यावेळी इंद्रनाथ माननीय माळी, महाप्रदेश अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मण बापू मोरे, माननीय दिनेश बापू मोरे, शिवाजीराव आवळे संस्थापक अध्यक्ष, तसेच माननीय नागनाथ महादेव देसाई राज्य सल्लागार, माननीय सिद्धाप्पा यगू खांडेकर पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, माननीय राजेंद्र करजवाडकर उपस्थित होते.
ते एकदा आमच्या एकदा पूर्वी लहान असताना विशालनं भाषण केलेलं, आम्हाला कोण नाही असं काही नाही, हे सगळे आहे ते जनता आमचीच आहे.
होय. होय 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 आहे आहे सगळं सगळी जनता तुमची आहे, कारण तुम्ही सर्वसामान्य लोकांची बरीच कामे केलेली आहेत.
तसं आज ते सिद्ध झालं की आम्हाला आहे कोण नाही, नाही सगळी जनता आमचीच आहे, जनताच आहे आमची, त्यामुळे आम्हाला कोण हां,
सर्वसामान्याच्यासाठी तुमचं घर सदैव उघडं असतं आणि परमे या भागातली सर्व लोकांची कामं तुमच्याशिवाय झालीच नाहीत. आजचे जे खासदार आहेत त्यांचा संपर्क सुद्धा होऊ शकत नाही. अशा प्रकारे
त्यामुळे आज जाणीव झाली की आम्ही एकटे नाही, आमच्या बरोबर
नाही नाही नाही
नाही नाही आम्ही सगळे
एवढी
जनता
आम्ही सगळे तुमच्या बरोबर
तुमच्या पाठीशी आहोत.
एवढी जनता आमच्या पाठीशी आहे, बास, आणि काय नको आम्हाला आता.
आहे.
तोच जनतेचाच विजय आहे, म्हणजे दादांचा विजय आहे असं.
आणि हा सगळा जो आहे तो विजय पण आहे, तो होणार आहे, तो जनतेचाच होणार आहे.
बरोबर बरोबर.
आम आज या ठिकाणी बंडखोर सेना पक्ष हा राज्य निवडणूक आयोगाकडं मान्यता प्राप्त असलेला आणि जिल्हाभर कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचं जाळं असणारा पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आहे. मात्र सांगली जिल्ह्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि दादांच्यावरील दादा घराण्यावर असणाऱ्या प्रेमापोटी आज आम्ही या सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील साहेब यांना बंडखोर सेना पक्षाचा बिनशर्त पाठिंबा देण्याचा या ठिकाणी आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. याचं कारण असं की भाजपला जर कोण पराभूत या लोकसभा मतदारसंघामध्ये करू शकत असेल तर ते विशालदादा पाटील आहेत. कारण हे आम्ही फक्त बोलतोय असं नाही, तर घरा सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरामध्ये आज हे चित्र आहे आणि हे चित्र काय कसं आहे ते अर्ज भरण्याच्या दिवशीच आपण या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी दादा घराण्याला पाठीमागं टाकायचं, या राजकारणातून त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र स्वाभिमानी जनता जी दादा घराण्यावर गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय माजी खासदार स्वर्गीय प्रकाशबापू पाटील यांच्यावर, आदरणीय प्रतीकदादा पाटील यांच्यावर प्रेम करणारी जनता या षडयंत्राला उद्ध्वस्त करेल आणि विशालदादा पाटील यांना लोकसभेत पाठवेल असा विश्वास आम्हाला असल्यामुळे आम्ही बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. विशालदादा पाटील यांच्यासारखं एक मनमिळावू नेतृत्व जे बहुजनांना, अल्पसंख्याकांना, दलितांना सोबत घेऊन जाणार आहे, कधीही उपलब्ध होणारं नेतृत्व या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करून आम्ही विशालदादांना पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जसा पाठिंब्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही जाहीर केला आहे, तशाच पद्धतीनं त्यांना निवडून आणण्यासाठी या सर्व प्रचार यंत्रणा, ज्या दादांच्यावर प्रेम करणारी दादांची यंत्रणा आहे, त्या यंत्रणेच्या खांद्याला खांदा लावून आमचे सर्व कार्यकर्ते दादांना खासदार करण्यासाठी आजपासून कामाला लागतील असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो.